नमस्कार बालमित्रांनो, मी अभंग प्रवीण आहेर, इयत्ता 6वी ब. आज मी तुमच्या समोर जी कविता सादर करत आहे तिचे नाव आहे उंची. कवी आहेत दत्ता हलसगीकर. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत. ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत. ज्यांच्या अंगणात झुकले ढग, ज्यांच्या अंगणात झुकले ढग त्यांनी ओंजळ पाणी द्यावे. ज्यांच्या अंगणात झुकले ढग त्यांनी ओंजळ पाणी द्यावे. आपले श्रीमंत हृदय त्यांनी रिते करून भरून घ्यावे. सूर्यकुळाशी ज्यांचे नाते, सूर्यकुळाशी ज्यांचे नाते त्यांनी थोडा उजेड द्यावा. सूर्यकुळाशी ज्यांचे नाते त्यांनी थोडा उजेड द्यावा. सूर्यकुळाशी ज्यांचे नाते त्यांनी थोडा उजेड द्यावा. प्राक्तनाचा अंधार तिथे प्रकाशाचा गाव न्यावा. मन थोडे ओले करून, मन थोडे ओले करून हिरवे हिरवे उगून न्यावे. मन थोडे ओले करून हिरवे हिरवे उगून न्यावे. मन थोडे रसाळ करून आतुर मधुर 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 व्हावे. आभाळा एवढी ज्यांची उंची, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे. मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना उचलून वरती न्यावे. मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना उचलून वरती न्यावे. धन्यवाद.